श्री स्वामीसमर्थ. तुम्हा सगळ्यांचे आपले Misti Sutar या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर बघा, आज चैत्र अमावस्या आहे. चैत्र अमावस्येच्या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरत असतात. हिंदू धर्मात चैत्र अमावस्येला अनन्यसाधारण असे महत्त्व आहे. स्नान, दान, पितरांची पूजा, पितृतर्पण यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. तसेच या दिवशी पवित्र तीर्थस्थानी स्नान करणे या देखील खूप महत्त्व आहे. पिंपळाच्या झाडाखाली पितरांचा वास असतो अशी मान्यता आहे. या दिवशी पिंपळाच्या झाडाची पूजा करावी, त्यावरती जल चढवावे आणि दिवा लावावा. तिळाचं दान केल्याने पितरांना शांती मिळत असते. तसेच गरिबांना अन्नदान केल्याने पितरांना तृप्ती मिळते. त्याचबरोबर गरजूंना सुद्धा वस्त्रदान केल्याने पुण्यफळ मिळत असते. तसेच गाईला चारा खाऊ घातल्याने पित्र प्रसन्न होत असतात. अमावस्येच्या दिवशी पितरांच्या नावाने पिंडदान करणं फार शुभ मानलं जातं. तसेच या अमावस्येच्या दिवशी विधिवत पूजा करून श्राद्ध केल्याने पितरांना मोक्षप्राप्ती मिळत असते. तसेच पितरांचा आशीर्वाद देखील आपल्याला मिळत असतो. आता या अमावस्येच्या दिवशी आपल्याला दहीभाताचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे. अगदी तुमच्या घरामध्ये पितृदोष असो किंवा पितृदोष नसो तरी पण आपण हा उपाय नक्की करू शकतो. आपण एखादं घर बघत असतो, त्या घरामध्ये ऑलरेडी पैसा असतो, पण तरी पण त्या घरामध्ये मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत असते. तसेच त्या घरामध्ये कोणतेही संकटे, अडचणी, अडथळे आपल्याला बघायला मिळत नाही. मग आता त्या घरामध्ये पितरांची सेवा केली जाते, त्याचबरोबर कुलदेवतेची सुद्धा पूजा केलेली जात असते. आपल्या घरामध्ये जर पितृदोष नसेल तर आपण कोणतेही काम हाती घ्या, ते काम यशस्वीरित्या पार पडत असतात. मग आता या अमावस्येच्या दिवशी दहीभाताचा उपाय कसा करायचा याबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर बघा, चैत्र अमावस्या ही दर्श अमावस्या म्हणून देखील सुद्धा ओळखली जाते. संपूर्ण दिवसभर अमावस्या असल्यामुळे तुम्ही जे पण काही उपाय करणार आहात ते संपूर्ण दिवसभर करू शकता. तर बघा, आजची जी चैत्र अमावस्या आहे ती मोठी अमावस्या असल्यामुळे आपण आवर्जून या अमावस्येला वास्तुदोष, ग्रहदोष किंवा इतर पितृदोष कमी करण्यासाठी महिलांनी घरात हे उपाय आवर्जून करायचे आहेत. पुरुषांनी देखील हे उपाय केले तरी सुद्धा चालणार आहेत. तर बघा, आपल्याला घरात थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे. मीठ न घालता थोडासा भात शिजवून घ्यायचा आहे आणि आपण जो घरात खायला भात करतो तो भात आपल्याला उपायासाठी कधीच वापरायचा नसतो. उपायासाठी आपल्याला हा भात थोडासा वेगळा शिजवून घ्यायचा आहे. तुम्ही जर का 5 ते 4 उपाय करणार असाल तर थोडा जास्तीचा भात तुम्ही शिजवून घ्या आणि शिल्लक राहिलेला भात हा घरातल्यांनी खायचा नाही. सर्वात अगोदर आपल्याला पितृदोष कमी करण्यासाठी एक उपाय करायचा आहे. दही भाताचा उपाय करायचा आहे. तो म्हणजे आपल्याला बघा थोडासा दही भात घ्यायचा आहे आणि हा दही भात आपल्या घराच्या बाहेरून चारही कोपऱ्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे. थोडासा दही भात घ्या, तो एकत्र करा आणि आपल्या घराच्या बाहेर जे काही चारही कोपरे आहेत त्या चारही कोपऱ्यांवर आपल्याला टाकायचा आहे. त्यानंतर दुसरा अत्यंत प्रभाव म्हणजे आपल्याला मुलांना जर का दृष्ट लागले असेल, मुलं किरकिर करत असतील, मुलं ऐकत नसेल, अभ्यास करत नसेल, खूप हट्टीपणा करत असेल, बाहेरची बाधा झाली असेल तर आपल्याला संध्याकाळी तुमच्या घरात जितकी काही मुलं असतील तितक्या मुलांवरून तुम्हाला दही भात हा 7 वेळा उतरवून घ्यायचा आहे. 2 मुलं असतील तर 2 मुलांसाठी वेगळा वेगळा दही भात वेगवेगळा उतरवून घ्या आणि नंतर तो एकत्र करून तुम्हाला तो घराच्या बाहेर एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवून यायचा आहे. यानंतर आपल्याला मुलांना लागलेली नजर ही निघून जाते. त्यानंतर बघा, संध्याकाळी आपल्या घरात जर का खूप मोठ्या प्रमाणात वास्तुदोष असेल, बघा वास्तुदोष असेल तर आपल्याला दही भात घ्यायचा आहे. एक वाटी घ्या, पत्र द्रोण घ्या किंवा पत्रावळी घ्या किंवा कागद घ्या, यामध्ये दही भात घ्या. तो दही भात आपल्या घरात असलेल्या सर्व रूमच्या भिंतीला टच करायचा आहे. त्यानंतर आपल्याला घराच्या बाहेर यायचं आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे, मुख्य उंबरठा आहे, त्यावरून आपल्याला हा भात 7 वेळा उतरवून घ्यायचा. 3 वेळा किंवा 7 वेळा तुम्ही उतरवून घ्या, वरून खाली वरून खाली या पद्धतीने उतरवून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला हे करत असताना आपल्याला आपल्या घराला जर का कोणाची इडापिडा नजर लागली असेल तर ती निघून जाऊ दे, ज्यांनी लावली असेल ती त्याच्याकडे जाऊ दे असं म्हणायचं आहे. आणि हा दही भात आपल्याला एखाद्या उकिरड्यावर किंवा मोकळ्या रस्त्यावरती किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली ठेवून यायचा आहे. हा उपाय करताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही. त्यानंतर आपण हा दहीभात ठेवायला जातो त्यावेळेस देखील बोलायचं नाही. येताना मागे फिरून बघायचं नाही. येताना देखील कोणाशीही बोलायचं नाही. आल्यावरती आपल्याला हात पाय धुवून घ्यायचे आहेत आणि मग घरात यायचं आहे. त्यानंतर जर का एक आपल्या घरामध्ये एखादी आजारी व्यक्ती असेल किंवा एखादी वयोवृद्ध व्यक्ती असेल, ती सारखी सारखी आजारी पडत असेल, खूप आपण दवाखाने केले पण अजिबातच त्यांना फरक पडत नसेल, तर अशा व्यक्तीला देखील बाहेरची बाधा झालेली असू शकते किंवा तो जर फरक पडत नसेल तर तुम्ही अशा व्यक्तीवरून सुद्धा दही भात घ्यायचा आहे. संध्याकाळी तुम्हाला दही भात घ्यायचा, त्या व्यक्तीला पूर्व पश्चिम तोंड करून बसायला लावायचं. त्या व्यक्तीवरून 7 वेळा हा दही भात उतरवून घ्यायचा आहे. हे करत असताना आपल्याला कोणाशीही बोलायचं नाही. त्या व्यक्तीवरून आपल्याला दही भात जो आहे उतरवत असताना त्या व्यक्तीला किंवा त्या व्यक्तीचं जे नाव असेल त्यांना तुम्ही ज्या नावाने बोलत असेल ते नाव घेऊन म्हणायचं की यांना जर कोणाची इडापिडा झाली असेल, बाहेरची बाधा झाली असेल तर ते निघून जाऊ देत, कोणी लावली असेल तर ते निघून जाऊ दे, ते इडापिडा कोणाची इथून असे आली असेल तर ती तिथे निघून जाऊ दे असं म्हणायचं. आणि तो दहीभात देखील आपल्याला एखाद्या बाहेर लांब ठिकाणी जाऊन उकिरड्यावरती किंवा एखाद्या मोठ्या झाडाखाली मोकळ्या जागेवरती ठेवून यायचा आहे. बघा, कोणाच्याही पायदळी येईल अशा पद्धतीने हा भात ठेवायचा नाही. कोणाला त्रास होईल अशा ठिकाणी देखील हा भात ठेवू नका. अत्यंत असे प्रभावी उपाय, हे उपाय आपण अमावस्येच्या दिवशी करू शकतो. याने आपल्याला 100% रिझल्ट भेटत असतो. हे उपाय करताना फक्त आपण दहीभात ठेवून आपल्या आल्यावरती मागे वळून अजिबात बघायचं नाही, नाहीतर पुन्हा ती इडापिडा तुमच्या मागे पुन्हा घरात येऊ शकते. उपाय करताना कोणाशीही बोलायचं नाही. येताना किंवा आल्यावर घराच्या बाहेर हातपाय धुवायचे आणि मग घरात यायचं आहे. त्याचप्रमाणे घरात जर का एखादं मूल आजारी पडत असेल, सारखी किरकिर करत असेल, बाहेरची बाधा झाली असेल तर त्या मुलावरून देखील आपल्याला दही भात याच पद्धतीने उतरवून घ्यायचा आहे आणि या पद्धतीने आपल्याला ठेवून घ्यायचं आहे. अत्यंत प्रभावी असे हे उपाय आहेत. आपण हे आवर्जून करायचे आहे. जर का तुमच्या मुलांना नजर लागली असेल तरी देखील तुम्ही हे उपाय करू शकतात. त्यांना नजर दृष्ट लागू नये म्हणून देखील हे आपण उपाय करू शकतो. स्वतःसाठी उपाय करायचा असेल तर स्वतःसाठी देखील आपण हा उपाय अमावस्येला करू शकतो. तर बघा, अशा प्रकारे जी सगळी माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.